अकोल्यातील डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत शुक्रवारी गोवंश वाहतुकीच्या संशयावरून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कारवाई केली. गायगावहून येणाऱ्या बैलगाडीस थांबवून तपासणी करण्यात आली आणि पोलिसांच्या मदतीने बैलगाडी स्टेशनमध्ये आणण्यात आली. अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी अकरा जुलै रोजी गोवंश वाहतुकीच्या संशयावरून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी थेट कारवाई केली. ही घटना घडली तेव्हा शेख गुलाब नबी नावाचा युवक बैलजोडी हाकत गायगावहून रेल्वे गेटकडे येत होता. त्याच्याजवळ आणखी सहा युवक दुचाकीवर होते. कार्यकर्त्यांनी शेख गुलाब याला थांबवून विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्यासोबतचे सहा युवक घटनास्थळावरून पळून गेले. त्यामुळे संशय अधिकच बळावला. तात्काळ काही कार्यकर्त्यांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनीही तत्परता दाखवत दोन कर्मचारी घटनास्थळी पाठवले. कार्यकर्ते आणि पोलिसांनी मिळून सदर बैलगाडी पोलीस ठाण्यात आणली. सद्यस्थितीत ही बैलगाडी आणि त्यातील माल पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र बजरंग दलाच्या संयमित भूमिकेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. स्थानिक नागरिकांनी या तात्काळ कारवाईचे कौतुक केले असून पोलिसांकडून अधिकृत खुलासा लवकरच होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.